दुसरीकडे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे आज नाशिक दौऱ्यावरती आहेत. कुंभमेळ्याच्या नियोजनासंदर्भात आढावा घेतला जाणार आहे. त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये फडणवीसांनी दर्शन घेतलंय. मुख्यमंत्री झाल्यानंतर फडणवीस पहिल्यांदाच नाशिकमध्ये आहेत. नाशिकच्या पालकमंत्रीपदाचा तिढा देखील अजूनही कायम आहे आणि देवेंद्र फडणवीस त्या यांचा यांच्या आजच्या दौऱ्याकडे त्यामुळेच लक्ष आहे. कालच देवेंद्र फडणवीस हे नाशिकमध्ये पोहोचलेले आहेत. त्र्यंबकेश्वरमध्ये त्यांनी दर्शन घेतलेलं आहे. त्यांच्या हस्ते धार्मिक पूजा देखील संपन्न त्या ठिकाणी होत आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नुकतंच नाशिकमध्ये त्र्यंबकेश्वरमध्ये त्र्यंबकेश्वरचं दर्शन घेतलेलं आहे. त्यांच्या हस्ते धार्मिक पूजा देखील संपन्न त्या ठिकाणी झालेली आहे आणि अगदी थोड्या वेळात कुंभमेळ्यासंदर्भात बैठक घेतली जाणार आहे. या बैठकीदरम्यान कोणते मुद्दे चर्चिले जाणार आहे हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. शिवाय पालकमंत्री पदा पदाचा तिढा अद्यापही सुटलेला नाहीये. या संदर्भात मुख्यमंत्री काय बोलतात हे पाहणं महत्त्वाचं असेल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे कालच नाशिकमध्ये पोहोचलेले आहेत आणि आज त्यांनी सकाळी त्र्यंबकेश्वराचं दर्शन घेतलंय. त्या ठिकाणी धार्मिक विधी, धार्मिक पूजा संपन्न झालेल्या आहेत. यानंतर कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर जो कुंभमेळा दोन हजार सव्वीस सत्तावीस ला होणार आहे त्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे बैठक घेणार आहेत. तिथल्या अधिकारी पदाधिकाऱ्यांशी चर्चा करणार आहेत आणि त्यानंतर आणखी काही कार्यक्रम नियोजित आहेत, त्या कार्यक्रमांना देखील ते जाणार आहेत. शिवाय पालकमंत्री पदाचा तिढा अद्यापही सुटलेला नाहीये आणि खरं तर कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर नाशिकमध्ये पालकमंत्री असणं महत्त्वाचं आहे. शिवाय कुंभमेळ्याच्याच पार्श्वभूमीवर गोदावरी ही अद्याप प्रदूषित आहे, त्या दृष्टीने काही करता येईल का हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे आणि त्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे काय बोलतात याकडे सगळ्यांचं लक्ष असणार आहे. या सगळ्या दृष्टीने मुख्यमंत्र्यांचा आजचा नाशिकचा दौरा हा महत्त्वाचा मानला जातोय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतल्यानंतर पहिल्यांदाच नाशिकमध्ये गेलेले आहेत. कालच ते नाशिकमध्ये पोहोचलेले आहेत. आज त्यांचे काही पाहणी दौरे शिवाय काही कार्यक्रमाला ते हजेरी लावणार आहेत. सध्या तरी त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये जाऊन त्यांनी त्र्यंबकेश्वराचं दर्शन घेतलेलं आहे. तिथे धार्मिक पूजा त्यांच्या हस्ते झालेल्या आहेत आणि आता यापुढे जो नियोजित कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाला मुख्यमंत्री जाणार आहेत. दरम्यान कुंभमेळ्यासंदर्भात आढावा बैठक घेतली जाणार आहे. या आढावी आढावा बैठकीमध्ये मुख्यमंत्री कोणकोणते निर्देश देतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. दोन हजार सव्वीस सत्तावीस ला होऊ घातलेला सिंहस्थ कुंभमेळा, या कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर या बैठकीचं नियोजन करण्यात आलेलं आहे. गिरीश महाजन हे त्या ठिकाणी उपस्थित आहेत आणि जो प्रयागराजमध्ये महाकुंभमेळा झाला होता त्या ठिकाणी ज्या ज्या अडचणी आल्या किंवा त्या ठिकाणचं एकंदरच नियोजन आणि त्यामध्ये आलेल्या कमतरता या सगळ्यांच्या दृष्टिकोनातून सिंहस्थ कुंभमेळ्याच्या वेळेस असे काही कमतरता येऊ नयेत, नियोजनामध्ये काही कमी पडू नये यासाठी म्हणून या बैठकीदरम्यान चर्चा केल्या जाणार आहे. शिवाय गोदावरी प्रदूषित झालेली आहे असं सगळ्यांचंच जे जे गोदावरीचं शुद्धीकरण करण्यासाठी म्हणून लढतायत त्यांचं म्हणणं आहे. मात्र दुसरीकडे अहवाल काहीतरी वेगळाच सांगतोय. गोदावरी प्रदूषित नसल्याचं या अहवालामधून म्हणण्यात आलेलं आहे. त्या पार्श्वभूमीवर देखील मुख्यमंत्री काय बोलतात पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी किरण गोटूर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. किरण, आज मुख्यमंत्री नाशिकमध्ये आहेत, दिवसभराचा कार्यक्रम आहे. सध्या त्र्यंबकेश्वरमध्ये जाऊन त्यांनी दर्शन घेतलंय, धार्मिक विधी देखील त्यांच्या हस्ते संपन्न झालेले आहेत. आता पुढचा दौरा आणि पुढचे एकंदरच नियोजित कार्यक्रम कशा पद्धतीने असणार आहे? किरण, माझा आवाज पोहोचतोय आपल्यापर्यंत? किरण, माझा आवाज येतोय आपल्याला?
जान्हवी, मुख्यमंत्र्यांचा हा दौरा आजचा अत्यंत महत्त्वाचा मानला जातोय, कारण आगामी कुंभमेळा नियोजन संदर्भात आज मुख्यमंत्री त्र्यंबकेश्वर आणि नाशिक या दोन्ही ठिकाणी काही जे आहेत अधिकारी काही अधिकारी असतील, काही लोकांशी चर्चा करणार आहेत अशा पद्धतीचं माहिती मिळते. अगदी काही वेळा आधीच मुख्यमंत्री त्र्यंबकेश्वरमध्ये दाखल झालेला आहेत, मंदिरामध्ये जाऊन त्यांनी दर्शन घेतलं. माझा आवाज नाही जात का?
तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे आज नाशिकमध्ये आहेत. विविध कार्यक्रमांचं त्या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. नाशिकच्या पालकमंत्रीपदाचा जो तिढा अद्यापही कायम आहे त्या संदर्भात मुख्यमंत्री काय बोलतात हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. त्यांच्यासोबत गिरीश महाजन आहेत. नुकतंच त्यांनी त्र्यंबकेश्वरमध्ये जाऊन त्र्यंबकेश्वराचं दर्शन घेतलेलं आहे. धार्मिक विधी त्या ठिकाणी संपन्न झालेले आहेत. पूजा त्यांच्या हस्ते करण्यात आलेली आहे आणि यानंतर नियोजित कार्यक्रमांचं ज्या पद्धतीने आयोजन करण्यात आलेलं आहे त्या कार्यक्रमांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे हजेरी लावणार आहेत. नाशिकच्या पालकमंत्रीपदाचा तिढा अद्यापही कायम आहे.